नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी डॉक्टर Devashri Mahajan माऊली करिअर काउन्सिलिंगतर्फे पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक उत्तम बातमी घेऊन आलेली आहे. आता सध्या सर्व पालकांच्या मनात एक संशय चालू आहे, त्यात आम्हाला खूप सारे इन्क्वायरीज आले, त्यांनी पण दिले व विद्यार्थ्यांकडून सुद्धा ते पुरावे आम्हाला भेटले काही गोष्टींचे, तर ते कशाबद्दल होते ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर काय, तर इतर स्टेटवाले विद्यार्थी महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन करून महाराष्ट्राची सीट अलॉटमेंट त्यांना होत आहे आणि महाराष्ट्रात ते ॲडमिशन घेत आहे, हे कसं काय पॉसिबल आहे, हे शक्य आहे का, किती किती प्रतीने हे शक्य आहे, म्हणजे कोणते रूल्स आहे फॉलो करून त्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल आणि सी ई टी सेलने कसं काय एक्सेप्ट केलं व त्यांचे फॉल्स डॉक्युमेंट आहे का की ट्रू डॉक्युमेंट अकॉर्डिंगच त्यांनी दोघी स्टेटमध्ये जे ते ॲडमिशन केलं, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आम्हाला खूप सारे जे पालकांकडून खूप पुरावे आले आणि आपण सर्व जो पूर्ण व्हिडिओ आहे तो सर्व बातम्यांनुसारच बघणार आहोत, जे आपल्यापर्यंत पुरावे आलेले आहे, जे बातम्या आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेल्या आहे ते सर्व अकॉर्डिंग ते सर्वांना काही धरूनच आपण हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बनवणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत ते क्लिअर होतील. सर्व रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करून ऑन स्क्रीन तुम्हाला सर्व दिसेल की आपण काय करतोय. ऑन स्क्रीन तुम्हाला सर्व रूल्स अँड रेग्युलेशन, सर्व टाईमलाईन, सर्व बातम्या आणि त्यात किती स्टुडंट्स होते, कोणत्या स्टुडंटला अलॉटमेंट झाली आहे, कोणते स्टुडंट फॉल्स रिकग्निशन म्हणून ॲडमिशन त्यांनी घेतलेली आहे, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला खूप तक्रारी आतापर्यंत पालकांच्या आल्या आणि त्या अकॉर्डिंगच आम्ही हा व्हिडिओ जो आहे तो बनवत आहोत. खूप रिक्वेस्ट आमच्यापर्यंत आले की तुम्ही ह्या विषयावर नक्की एक मुद्दा जो आहे तो उचला, एक पॉईंट हा उचला आणि ह्या विषयावर नक्की एक व्हिडिओ बनवा, म्हणजे सी ई टी सेलला पण ते कळेल. तर सी ई टी सेलने ऑलरेडी जी नोटीस आहे ती पब्लिश केलेली आहे, ती सी ई टी सेलची नोटीस पण आपण बघणार आहोत. त्यात खूप पालकांना हे पण नाही माहिती की इतर स्टेटचे विद्यार्थी जे आहे ते महाराष्ट्रात येऊन रजिस्ट्रेशन करत आहात, तर त्यांना पण हा व्हिडिओ जो आहे तो पोचला पाहिजे त्यांच्यापर्यंत, कारण सर्वांना एक रिअलायझेशन पाहिजे की आपल्या महाराष्ट्रात C E T cell according आपण जर लक्ष नाही दिलं तर काय काय होत आहे. तर ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. काय विषय काय होता तो आधी नीट समजून घेऊया, कारण आपल्याला नंतर काही कन्फ्युजन नको राहायला. आता बाकी आपल्याकडे एक आकडा आलेला आहे की total one fifty five students जे त्यांनी आउटसाईड ऑफ maharashtra, जे महाराष्ट्रातले नव्हते ते बाहेरच्या राज्यातले होते, म्हणजे कुठल्या तर राजस्थानमधले ते होते. तर राजस्थानमधल्या स्टुडंट्सने इथं महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन केलेलं आहे with the help of C E T cell eighty five percent state कोटामध्ये. आणि आपल्याला एक गोष्ट तर माहिती आहे, आपल्याला एक गोष्ट फिक्स आहे की जे विद्यार्थी महाराष्ट्रातले आहे, ज्यांच्याकडे महाराष्ट्राचा डोमेसाईल आहे, तेच विद्यार्थी एकतर रजिस्ट्रेशन करू शकतात महाराष्ट्रासाठी, प्लस ज्यां ज्यांचं टेन्थ आणि ट्वेल्थ महाराष्ट्रात झालेलं असेल ते विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. म्हणजे इन शॉर्ट ज्यांच्याकडे डोमेसाईल आहे आणि ज्यांचं दहावी बारावी महाराष्ट्रात झालेलं आहे ते विद्यार्थी जे ते महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. इतर विद्यार्थी सी ई टी सेलच्या थ्रू, स्टेट कोटाच्या through, eighty five percent through महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन करू शकत नाही. ही गोष्ट आपल्याला क्लिअर आहे. त्याचे एक्सेप्शन्स काही ब्राउचरवर सांगितलेले आहे. ते ब्राउचरवरचे एक्सेप्शन पण आपण डिस्कस करूया की जर तुमचं दहावी बारावी महाराष्ट्रात झालं नसेल पण तरी जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे तर तुम्ही ऑप्शन्स आहे तिच्यामध्ये तुम्ही आले पाहिजे, तरच तुम्ही रजिस्ट्रेशन जे आहे ते सी ई टी सेलचं करू शकता. तर ते कोणतं एक्सेप्शन आहे? तर एकतर the children of such employees of Government of Maharashtra or its undertaking who have joined service since beginning at a place situated outside the state of Maharashtra but who have been transferred to a place situated within the state of Maharashtra shall be eligible for admission even though such children might have passed the S S C or H S C or equivalent exam form from the recognized institutions situated outside the state of Maharashtra. आता इथे यांचं काय म्हणणं आहे की विद्यार्थ्यांचे पालक जे ऑलरेडी कोणते गव्हर्नमेंट सर्व्हंट होते किंवा कोणते गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे, बाहेर कुठेतरी ते सर्व्हिसला असतील, पण आता त्यांचं जे ट्रान्सफर झालेलं आहे महाराष्ट्रात, आज जर त्यांचं ट्रान्सफर महाराष्ट्रात झालेलं असेल तर ते एलिजिबल आहे की ते ट्वेल्थ आणि टेन्थ विदाउट सर्टिफिकेट्स पण ते सी ई टी सेलचा जो फॉर्म आहे, रजिस्ट्रेशन आहे, ते करू शकतात. पण त्यांच्याकडे एक रिकग्नाइज्ड एक डॉक्युमेंट पाहिजे की ट्रान्सफर जे ते झालेलं आहे आणि तुम्ही एक सर्व्हिस जी आहे ती करता आहे आणि त्या अकॉर्डिंग तुमचं महाराष्ट्रात ट्रान्सफर झालेलं आहे, ते आपल्याकडे पूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांचं पाहिजे, तरच तुम्ही जे ते महाराष्ट्रात ॲडमिशन घेऊ शकता. दुसरं आपलं काय म्हणतं की the candidates belonging to the aforesaid category at four point seven point one shall be required to produce the requisite certificate from the office at such an employee of Government of Maharashtra or its undertaking reported for duty before the cutoff date for eligibility, that is at the time of document verification. The certificate should contain full name of the employee, designation, transfer order number and date, date of joining and present status of posting. म्हणजे जर तुम तुमचं ट्रान्सफर पण झालं असेल तर ते ट्रान्सफर अकॉर्डिंग तुमच्याकडे काय काय राहिलं पाहिजे, तुमचं ते पूर्ण लेटर राहिलं पाहिजे तुमच्याकडे, तुमचं डेसिग्नेशन तिच्यावर राहिलं पाहिजे, तुम्ही काय एम्प्लॉयमेंट करताय, तुम्ही एम्प्लॉय आहे का, तुमची ट्रान्सफर कधी झाली, तुम्हाला ऑर्डर कधी भेटली, ट्रान्सफरची ऑर्डर डेट काय आहे, जॉईनिंगची डेट काय आहे, पोस्टिंग कधी झाली, कुठे झाली, कुठून झाली, ते सर्व तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे. तिसरं काय तर the children of such employees of Government of Maharashtra its undertaking transfer deputed to a place situated outside the state of Maharashtra or have return to the state of Maharashtra after initial transfer deputation shall be eligible for admission. जे लोक ऑलरेडी महाराष्ट्रात वर्क करत होते, महाराष्ट्रात सर्व्हिस करत होते, पण काही कारणांमुळे त्यांची ट्रान्सफर जे आहे ते इतर स्टेटमध्ये झाली असेल आणि जर इन केस परत ते महाराष्ट्रात आले असतील तर त्यांना पण अलाउड आहे की ते पण जे ते सी ई टी सेलला रजिस्ट्रेशन करू शकतात. चौथा पॉईंट आपला काय म्हणतोय की ज्या विद्यार्थ्यांकडे ज्या विद्यार्थ्यांचे पालक डिफेन्समध्ये असतील किंवा डी वन डी टू किंवा डी थ्री कोटामध्ये असतील तर त्या विद्यार्थ्यांना पण अलाउड आहे की ते महाराष्ट्रात येऊन C E T cell through registration जे ते करू शकतात. आता हे काही एक्सेप्शन्स होते आपले जे सांगतात की जिथं आपल्याला समजतंय की हेच विद्यार्थी किंवा हेच पालक त्यांचं जे विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आहे ते करू शकतात विथ this exception. जर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असाल, जर तुम्ही काही सर्व्हिस करत असाल पण तुम्ही बाहेर ट्रान्सफर झाले असाल किंवा जर तुम्ही डिफेन्स कोटामध्ये असाल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन करू शकतात. नाहीतर आणि ट्वेल्थ तुमचं महाराष्ट्रात झालं पाहिजे आणि तुमच्याकडे डोमिसाईल पाहिजे तरच तुम्हाला महाराष्ट्रात जे ते ॲडमिशन भेटेल. तर आता आपला मुद्दा काय उठतोय की राजस्थानच्या काही विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन केलंच कसं? तर आपल्याला दिसतंय की लोकमत टाइम्सची बातमी आहे आणि लोकमत टाइम्सने ऑलरेडी या विषयावर जो मुद्दा आहे तो त्यांनी उचललेला आहे आणि या विषयावर त्यांनी गौर केला आहे. काय म्हटले ते, out of state names in M B B S list stir up uproar. म्हणजे काय की बाकी विद्यार्थी जे आउट ऑफ स्टेट होते ते कसं काय आले महाराष्ट्रात आणि त्यांचं नेम्स जे त्यांचे नावं जे ते आपल्याला दिसून येत आहे. त्यात आपण दुसरी न्यूज बघतोय की दुसरी न्यूज आपली आली आहे टाइम्स ऑफ इंडियाची. इथे तुम्हाला दिसतंय हे फ्रंट पेजवाली न्यूज होती टाइम्स ऑफ इंडियाची. Seat confirmed elsewhere yet other state candidates block M B B S seats in Maharashtra. आणि दुसऱ्या पेजवरच ही टाइम्स ऑफ इंडियाचीच न्यूज आहे जी दुसऱ्या पेजवर आपल्याला दिसते. ते म्हणताय की candidates vanish and finally colleges get to fill seats on own. तर हे काही बातम्यांमुळे आपल्याला समजतंय की आपले जे बाकीचे इतर स्टेटवाले विद्यार्थी आहे त्यांनी येऊन महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यामुळे जे बाकीचे विद्यार्थी आहे, जे महाराष्ट्राचे विद्यार्थी आहे, जे ॲक्च्युली ज्यांच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे, त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड आहे, त्यांना सीट भेटत नाही आहे. ऑलरेडी आपले राऊंड थ्रीमध्ये सीट जे ते खूप कमी आहे आणि आपल्याला साडेपाचशेवरून जास्त आकडा जो आहे तो आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनचा दिसतोय. तर आपल्याला हे तर समजतंय की आपलं सीट जे ते ऑलरेडी आपल्या हातातून गेलेलं आहे, पण तरी जर बाकीचे इतर स्टेटमधले विद्यार्थी येऊन अजून आपले जे सीट आहे त्याच्यावर एक हक्क जमवतील तर महाराष्ट्रवाल्या विद्यार्थ्यांनी कुठे जावं? महाराष्ट्रवाल्या विद्यार्थ्यांना काही ऑप्शनच नाही आहे. जर महाराष्ट्रामध्येच दुसरे स्टेटचे विद्यार्थी येऊन कॉलेजेस घेत आहे तर महाराष्ट्रवाल्या विद्यार्थ्यांना तुम्ही ऑप्शनच देत नाही आहे की त्यांच्या हातात कॉलेजेस राहावे, कारण ऑलरेडी कमी सीट्स आहे, जास्त एंट्रीज आहे, जास्त रजिस्ट्रेशन आहे. तुम्ही जर अपग्रेडेशनला टाकलं असेल तर अपग्रेडेशनवाल्या विद्यार्थ्याला एक चांगलं अपग्रेडेड कॉलेज भेटणार नाही. जर तुम्हाला सेकंड राऊंडपर्यंत कॉलेज भेटलं नसेल आणि तुम्ही जर आशा ठेवली असेल की आपल्याला थर्ड राऊंडला कॉलेज भेटेल, पण त्यात पण आपल्याला बाकी विद्यार्थी दिसत आहे जे इतर स्टेटचे, तर त्यांच्यामुळे पण आपल्याला जी कॉलेज भेटण्याची शक्यता आहे, जी संधी आहे नाईंटी पर्सेंट, ती कमी होऊन गेली आहे आणि ती आपली आपली फिफ्टी पर्सेंटवर. तर या सर्व विषयांमुळे नुकसान होतोय फक्त विद्यार्थ्यांचा. इतर स्टेटवाले विद्यार्थी महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन करूच शकत नाही. तरी आपल्याला लिस्ट भेटलेली आहे, आपण पूर्ण पुरावेसह पूर्ण जो व्हिडिओ आहे तो बनवणार आहोत. आपण असंच कुठे पण काही बोलत नाहीये, आपण जे ते पुरावेनुसार बोलतोय. तर ती पण मी तुम्हाला एकदा लिस्ट दाखवते की वन फिफ्टी फाय स्टुडंट्सची लिस्ट आपल्यापर्यंत पोचलेली आहे, आपल्यापर्यंत तो पुरावा आलेला आहे. आणि त्यात अजून बाकी विद्यार्थी ज्यांना अलॉटमेंट झाले, बाकी विद्यार्थी जे सेम कॅटेगरीला होते, म्हणजे महाराष्ट्रात पण त्यांना ओबीसी कॅटेगरी लागू झाली आहे, त्यांना राजस्थानमध्ये पण ओबीसी कॅटेगरी लागू झाली आहे, असे पण विद्यार्थी आहे जे टोटल थर्टी सेवन स्टुडंट्स आपल्याला दिसत आहेत. ती पण मी तुम्हाला आता लिस्ट जी आहे ती दाखवेल.
ही आपल्याला दिसते टोटल लिस्ट, टोटल स्टुडंटची लिस्ट. इथं नीट रोल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही एकदा राजस्थानच्या एस एम एलमध्ये पण चेक करा आणि महाराष्ट्राच्या एस एम एलमध्ये पण चेक करा. तर हे जे काही रोल नंबर्स आहे एकशे पंचावन्न रोल नंबर्स तुम्हाला दोघींकडे सेम दिसतील. म्हणजे तुम्हाला राजस्थानमध्ये पण ते एंट्रीज दिसेल आणि तुम्हाला महाराष्ट्रात पण हे जे रजिस्ट्रेशन आहे ते दिसेल. म्हणजे टोटल आपल्याला हे तर समजतंय की वन फिफ्टी फाय स्टुडंट्स जे त्यांनी फेक एंट्रीज जी आहे ती केलेली आहे. त्यात मला एक असं विद्यार्थ्यांकडनं मेसेज आले की एक विद्यार्थी असा आहे ज्याचं राजस्थानमध्ये पण आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण रजिस्ट्रेशन आहे, त्याला त्यांनी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर तो विद्यार्थी म्हणतोय की माझं राजस्थानमध्ये ऑलरेडी मला सीट भेटलेली आहे आणि मला माहीत नाही की माझं महाराष्ट्रात सी ई टी सेलला रजिस्ट्रेशन झालं कसं काय. जर त्या विद्यार्थ्यालाच माहीत नाही आहे की त्याचं रजिस्ट्रेशन जे ते सी ई टी सेलला झालं आहे तर आपण कोणाकडनं एक्सपेक्ट करावं की हे रजिस्ट्रेशन जे ते झालं असेल की फेक एंट्रीज जे ते असतील. तर ह्या आपल्याला काहीच अजून ट्रान्सपरन्सी या गोष्टीमध्ये दिसत नाही आहे की कसं काय आणि कोणी हे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर एवढी संख्या आपल्याला दिसते की एवढी विद्यार्थ्यांनी जे रजिस्ट्रेशन आहे ते केलेलं आहे. आता आपण टोटल थर्टी सेवन स्टुडंट्सची लिस्ट बघूयात की जे थर्टी सेवन स्टुडंट्स होते जे ऑलरेडी इलिगल कॅन्डिडेट्स आहे maharashtra काउन्सिलिंगमध्ये, आपल्याला एकदम क्लिअरली दिसतंय की हे जे राजस्थान स्टुडंट्स आहे यांनी इलिगली रजिस्टर केलेलं आहे maharashtra काउन्सिलिंगमध्ये. आणि त्यात आपल्याला दिसतंय की एक विद्यार्थिनीला इथं नीट रोल नंबर तुम्हाला दिसत असेल, इथं नीट रँक दिसत असेल. आपण तिचा एस एम एल बघून घेऊया. तर महाराष्ट्रामध्ये न्यू एस एम एल तिचा आहे one thousand sixty three category general. अदर्समध्ये म्हणजे अदर स्टेटमध्ये राऊंड वनचा एस एम एल तिचा होता nine one thousand nine hundred seventy six आणि तिला अलॉटमेंट झालेली आहे. राऊंड टूमध्ये अलॉटमेंटसुद्धा झालेली आहे, ती पण जी एम सीला म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला छत्रपती संभाजीनगरला. जर तुम्हाला अलॉटमेंट पण होते, जर एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला इतर स्टेटच्या विद्यार्थिनीला अलॉटमेंट होते तर महाराष्ट्रवाले विद्यार्थी कुठे जावं? कारण आपण तर महाराष्ट्राकडनंच एक्सपेक्ट करू की आपल्याला महाराष्ट्रातच सीट जी ती भेटावी. नंतर थर्टी सेवन स्टुडंट्स आपल्याला असे दिसत आहेत ज्यांनी इलिगली रजिस्टर केलेलं आहे आणि यात आपल्याला काय ॲक्शन दिसते आता सी ई टी सेलची. ही एक नोटीस सी ई टी सेलने जाहीर केलेली आहे. सी ई टी सेलने सर्व जे शंका आहे ते आपल्या दूर केलेले आहे आणि आपल्या सर्व शंकांना, आपल्या सर्व प्रश्नांना एक उत्तर दिलेलं आहे. तर ते आपण वाचून घेऊया की C E T cell exactly काय म्हणते. Regarding complaints about out of state candidates registered for state counselling for the year twenty five twenty six, the online registration for M B B S B D S C A P round three was conducted between six to eight. It has been observed that several out of Maharashtra candidates have registered for Maharashtra State Counseling by submitting information and documents. Accordingly, this office has taken cognizance and decided to verify documents of all the candidates registered for C A P round three. If any discrepancy is found in the documents, the candidate will be informed by email or S M S. Such candidates have to submit, upload their original and genuine documents within the stipulated time as mentioned in the mail S M S to send to respective candidate. Candidates who fail to provide such documents will not be included in further admission process as per the rules mentioned in the information brochure.
ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे होतं आपलं M B B S B D एसचं राऊंड थ्रीचं ते कंडक्ट केलेलं होतं आणि तेव्हा आपल्याला समजतंय की त्याच्यात काही नवीन एंट्रीज जे आहे ते नवीन रजिस्ट्रेशन जे आहे ते राऊंड थ्रीमध्ये जेव्हा न्यूली रजिस्ट्रेशन ओपन झालं होतं तेव्हा आपल्याला दिसलेले आहे. ते कधीपासून होतं तर सहा तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत ते होतं. तर सेव्हरल आउट ऑफ maharashtra कॅन्डिडेट्सने तिथं रजिस्ट्रेशन केलं होतं. तर काहींनी जे आहे ते फॉल्स इन्फॉर्मेशन सबमिट केली होती, फॉल्स डॉक्युमेंट्स जे ते सबमिट केले होते, तर ते आता चेक करण्यात येईल, ते व्हेरीफाय करण्यात येईल, एकदा रिचेक करण्यात येईल आणि त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये जर काही प्रॉब्लेम वगैरे निघाला किंवा त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काही आपल्याला फॉल्स इन्फॉर्मेशन भेटली तर ईमेल किंवा एस एम एसने अशा विद्यार्थ्यांना कळवण्यात येईल. त्या विद्यार्थ्यांना परत त्यांचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे ते सबमिट करण्याची वेळ दिली जाईल. जर त्यांनी नाही केलं तर ते विद्यार्थी जे आहे ते सी ई टी सेलच्या राऊंड्समधून बाहेर पडणार. Such candidates have to submit. त्या विद्यार्थ्यांना परत ओरिजिनल डॉक्युमेंट सबमिट करावं लागेल किंवा ज्यांचे जे जेन्युइन डॉक्युमेंट्स असतील ते त्यांना दिले गेलेल्या वेळामध्ये सबमिट करावं लागेल. म्हणजे त्यांना अजून एक वेळ जी आहे ती दिली जाईल की तुम्ही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहे ते प्रोव्हाइड करा. Candidates who fail to provide such candi such documents will not be included in further admission process. विद्यार्थी प्रोव्हाइड करणार नाही किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट जे ते त्यांचे देणार नाही किंवा ते चुकवतील द्यायला, तर त्या विद्यार्थ्यांना पुढील राऊंड्समध्ये त्यांना भाग घेता येणार नाही, ते राऊंड्सच्या बाहेर राहतील as per mention in the information brochure, जसं आपल्या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. All the concerned candidate should take note of the same. आता यात काही विद्यार्थी आपले जे जेन्युअन स्टुडंट्स आहेत त्यांचा लॉस होईल का असे खूप पालकांना शंका आहे, तर ती पण आपण दूर करणार आहोत. तर जे विद्यार्थी ज्यांनी त्यांचे original documents, requisite documents, genuine documents जर सबमिट केले असतील तर त्यांना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण इन केस जर ते फॉल्स असतील, फॉल्स डॉक्युमेंट्स असतील तरच तुम्हाला प्रॉब्लेम येईल, तरच तुमच्यावर ॲक्शन घेतली जाईल आणि तेव्हाच जे ते सी ई टी सेल तुम्हाला डिक्लाइन करतील, म्हणजे तुम्हाला ते काढून टाकतील पुढच्या राऊंड्समध्ये ॲडमिशन घेण्यापासून. तर आपला तिथं काहीच लॉस नाही आहे. ज्यांचे डॉक्युमेंट्स ओरिजिनल आहे, ज्यांचे डॉक्युमेंट्स क्लिअर आहे आणि ट्रान्सपरन्सी तिच्यात आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका. फक्त जे ते जे फॉल्स एंट्रीज आहे ते दूर करण्यात येतील आणि जे फॉल्स एंट्रीज आहे त्यांना काढण्यात येईल. म्हणजे आपला एस एम एल आहे तो पण चेंज होऊ शकतो, शक्यतोवर आपला एस एम एल परत नव्याने येईल तिसऱ्या राऊंडच्या आधी. तर एवढी तुम्ही तयारी ठेवा की तुमचा नवीन एस एम एल जो येईल आणि नवीन एस एम एलच्या अकॉर्डिंग आपल्याला सर्व जे काम आहे ते करायचं आहे. अजून तरी हे पोस्टपोन होण्याची शक्यता आहे, अजून तरी आपल्याला काही माहीत नाही आहे. तर कॅप राऊंड थ्री एक नव्याने पण होऊ शकतो किंवा जे विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झाली आहे त्यांची कॅन्सल पण केली जाऊ शकते किंवा अजून काही चेंजेस जे ते होऊ शकतात रिझल्टमध्ये, एस एम एलमध्ये आणि चॉईस फिलिंगमध्ये. तर अजून काही पण जर बातमी आली तर नक्की तुम्हाला कळवण्यात येईल. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग आमची पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, it's eight two seven five five one eight four eight zero. जर काही पण शंका असली तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमचे कमेंट्स जे ते टाकू शकतात, आम्ही नक्की तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.